नाही, मी पक्षामध्येच आहे. मी दोन वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे. गेल्या मागच्या आमदारकीपासून, तेव्हापासून मी सीमाताई हिरेंच्या आमदारकीच्या वेळेस पण मी हिरहिरीने भाग घेतला होता. सर्व आमचे बोलकरताई असतील यांच्याबरोबर मी खांद्याला खांदा लावून आमदारकीचं काम केलेलं होतं. आणि त्या माध्यमातून आम्हाला बोलकरताई आणि सीमाताई यांनी आमच्या खानदेश मराठा मंडळाचा जो जागेचा प्रश्न होता त्या याच्यात पण त्यांनी आम्हाला भूखंड दिलं, तिथं काम पण चालू केलं होतं, पण काही तांत्रिक अडचणीमुळे ते काम थांबलेलं आहे. ते काम हे आता इलेक्शन संपल्यानंतर ते काम पूर्ववत चालू होणार. तर त्या माध्यमातून आम्हाला जे खानदेश मराठा मित्रमंडळ आहे आमचं, त्याला त्यांनी आम्हाला भरभरून मदत केलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही कानबाई माता उत्सव समिती स्थापन केली, त्याच्यामध्ये सर्व सर्वांचे आम्हाला सहकार्य लाभलेले आहे. आणि मी पक्षाचाच कार्यकर्ता असल्यामुळे ठीक आहे, उमेदवारी प्रत्येकजण मागत असतो, कोणाला मिळते कोणाला मिळत नाही, तो रागरोष सोडून आम्ही सर्वजण परत मी पक्षाच्या प्रचारात सहभागी झालेलो आहे आणि पूर्ण भारतीय जनता पार्टीबरोबर मी आहे. नाही, तसा कुठलाही काही वाद नाही आहे. तुमच्या मीडियाच्या कानापर्यंत काय आलं मला माहीत नाही. आमच्यामध्ये तसा कुठलाही काही वाद नाही आणि आम्ही तसा काही भेदभाव पण करत नाही.
निवडणुकीच्या प्रचारामध्ये आता अहिराणी भाषेचा मुद्दा घेऊन लोकांसमोर उमेदवार जात आहे, त्याबद्दल काय सांगणार?
हा जो प्रभाग क्रमांक दहा हा जो मतदारसंघ आहे याच्यामध्ये साठ टक्के खानदेशवासी भागातले लोक आहेत. तर त्या पद्धतीने जो तो मतदाराला सर्वांना खुश करण्यासाठी सांगण्यासाठी ते आणि भाषा ही प्रत्येकाचं स्वाभिमान असतो, त्याच्यातून प्रत्येकजण त्या भाषेमध्ये प्रचार करतोय आणि मतदान मागताय. तसं खानदेशवासी सर्वांबरोबर आहेत ते.
खानदेश मराठा मंडळाचे तुम्ही अध्यक्ष आहे, तुम्ही भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी सुद्धा आहात. खानदेश मराठा मंडळ हे भाजपच्या बाजूने आहे का?
नाही, खानदेश मराठा मंडळ भाजपच्या बाजूने असं नाही म्हणू शकत. आम्ही जे कार्यकर्ते, आमची जी टीम आहे, आम्ही भाजप बरोबर आहोत. समाजाचे भरपूर लोक आहेत, मंडळ आहे, पण आमचं जे सातपूरचं मंडळ आहे आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर आहोत.